उमाताई खापरे, एकदम प्रश्न घेऊन मग उत्तर द्या ना आता.
सभापती महोदया, शासनाने खूप छान उपाययोजना केल्या हे ताईंनी आता सांगितलं, मंत्री महोदयांनी सांगितलं की कोणत्या कोणत्या उपाययोजना शासनाच्या माध्यमातून केल्या जात आहेत. परंतु माझं असं म्हणणं आहे की स्थानिक लेवलचा अधिकारी वर्ग जो आहे, जसं महानगरपालिका असतील, खालचा स्थानिक लेवलचा जो अधिकारी वर्ग आहे, ज्यांच्याकडे ती जबाबदारी दिली गेलेली आहे, ते अधिकारी वर्ग ह्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे त्यासाठी आपण काय कशा पद्धतीने त्यांच्यावरती अंकुश ठेवणार ह्याचं मला स्पेसिफिकली उत्तर पाहिजे.
मला असं वाटतं मंत्री महोदय, जे तपशीलवार तुम्ही प्रयत्न केले असतील चंद्रपूरचे ना, तर ते पटलावर ठेवा अधिवेशन संपायच्या आत किंवा सोमवारपर्यंत. आणि आपण वेळ पडल्यास या विषयावरती, म्हणजे एकूण हाच प्रदूषणाचा फक्त विषय नाही, तो तर होईलच चंद्रपूरचा, परंतु सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्समध्ये जलवायू प्रदूषण आणखीन सगळे बाकी सोळा सतरा मुद्दे आहेत की जे तुमच्याच डिपार्टमेंटशी संबंधित आहेत, त्याच्यावर आपण सभापतींशी बोलून एक तासाची चर्चा एक घेऊया सत्त्याण्णव अन्वये. त्यामुळे तुम्ही चालेल ना? हां, तर त्याच्यामुळे तसं पण करता येईल की ज्याच्यात अजून काही सभासदी नंतर भाग घेऊ शकतील. तुम्ही आता उत्तर द्या, परंतु हा विषय गंभीरच आहे, प्रश्नच नाही त्याच्यात.
अत्यंत विषय गंभीरच आहे.
मग सगळे जिल्हे येत आहेत.
दोन्ही सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकरजींनी अत्यंत व्यवस्थित विस्तृत विषय मांडला आणि त्यांनी स्पेसिफिकली मला सांगितलं की ह्याच्यासाठी प्रदूषणमुक्त करण्यासाठी काही पायलट प्रोजेक्ट शासनाला करायची त्यांची मान मानसिकता आहे का किंवा काही करणार आहेत का, हे हे त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि सं जवळपास तसाच विषय आमच्या उमाताई खापरेंचा देखील आहे.
आता हे संपल्यापर्यंत अनिल परब आले नाही अनाऊन्स करू,
खरं याच्यामध्ये जे उद्योग प्रदूषणाचे नॉर्म्स पाळत नाही त्यांना वेळोवेळी आम्ही नोटीस देतो, त्यांचं डिपॉझिट आम्ही फॉरफिट करत असतो, त्यांना दंड लावत असतो.
संपव. पण समजा अनिल परब आले तर प्रज्ञाताईंना इकडे बसवू आणि चालू ठेवा, मग वेळ वाढवून घ्यायला लागेल
आणि यासाठी आम्ही काम करत असताना आमची अपेक्षा असते की इतर आमचे जे विभाग आहेत त्या विभागांना जेव्हा शासनाने विशिष्ट कामासाठी निधी दिलेला असतो तर तो त्यासाठी खर्च व्हायला पाहिजे. जसं तिकडच्या नगरपालिकेला जवळपास सहा कोटी नव्याण्णव लाख रुपये असा निधी देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अपेक्षा आहे की त्यांनी या प्रदूषणाच्या संदर्भामधले निर्णय घेणे, त्याच्यामधला त्यांनी काही निधी खर्च केला, काही निधी त्यांच्याकडनं खर्च झालेला नाही. बऱ्याच वेळा असं असतं की जी एजन्सी असते जी इम्प्लिमेंटेशन करते ती एजन्सी पर्यावरण डिपार्टमेंट नसल्यामुळे अडचण निर्माण होते. पण मोठ्या प्रमाणात तिथे वृक्ष लागवड करणे, मोठ्या प्रमाणात सिमेंटचे उद्योग आणि ह्या औष्णिक उद्योग केंद्रामध्ये प्रे स्प्रिंकलर्स लावणे, प्रेसिपिटर्स लावणे, धुराड्यांच्या संदर्भात ते धूळ संकलन करण्याच्या संदर्भातल्या व्यवस्था लावणे, त्यांचं मॉनिटरिंग करणे, वेळोवेळी त्याची हवेची ताप हे क्वालिटी तपासणे हे आमचं अत्यंत महत्त्वाचं काम चालू आहे.
परब.
पण हा जो भाग आहे हा स्पेसिफिकली महाराष्ट्रातला असा भाग आहे, इथे क्लस्टरच आहे. म्हणजे कोळशाच्या खाणीपासून ते औष्णिक उद्योग केंद्रापर्यंत इथे अशा प्रकारचे स्टीलचे असे उद्योग असल्यामुळे साहजिकच हे क्लस्टर आहे, हे प्रदूषणाकडे नेणारं क्लस्टर आहे आणि इथे जास्त डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवण्याची गरज आहे. नक्कीच याच्याकडे वेगळं क्लस्टर त्या प्रदूषणमुक्त करण्याच्या संदर्भामध्ये महत्त्वाची पावलं घेण्यासाठी आम्ही सकारात्मक आहोत. असा एखादा वेगळा प्लॅन करण्याची आमची नक्कीच मानसिकता आहे. झाल्यावर सभागृहाला अवगत करून देता येईल, पण आत्ता तरी आम्ही मॉनिटरिंग एजन्सी म्हणून अगदी चोख काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. इम्प्लिमेंटिंग एजन्सीजकडनं आमची अपेक्षा आहे की त्यांनी दिलेला निधी जो पर्यावरणासाठी दिलेला आहे, पर्यावरण वाचवण्यासाठी दिला आहे, तो वेळेवर जर खर्च केला, वेळेवर जर त्यांनी वृक्ष लागवड कंप्लीट केली तर हा आपल्याला यशस्वी करता येईल. सन्माननीय सभापती महोदयांनी खूप चांगली सूचना केलेली आहे की आपण ह्याच्यावर एका अर्ध्या तासात चर्चा पुरेशी नाही, सर्व अर्थाने पूर्ण राज्याच्या प्रदूषणावर आपण चर्चा करावी, तर अत्यंत चांगली सूचना आहे, आम्ही पण त्याच्यासाठी सकारात्मक.